अशी घटना महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच घडलेली आहे. मूर्तिजापूर शहरातील दोन कुटुंबामध्ये मुला-मुलीच्या विवाहाची बोलणी सुरू झाली. एक दोन बैठकी झाल्या, पसंती ठरली. विवाह कसा व कुठे करायचा याबाबत चर्चा झाली. या सगळ्या गोष्टींवर शिक्कामोर्तब करण्यासाठी मुलाच्या घरी बैठक सुरू झाली. या बैठकीला मुलीचे मामासुद्धा उपस्थित होते. त्यांनी मुलाचा सिबिल स्कोअर तपासण्याचा आग्रह धरला. सिबिल स्कोअर तपासला गेला व सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. नक्की काय झालेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता मुलाचा सिबिल स्कोअर अतिशय कमी असल्याचे दिसले. मुलाने आतापर्यंत कुठल्या कुठल्या बँकेतून आणि किती कर्ज घेतले आहे याचा रितसर तपशील सिबिलद्वारे सर्वांपुढे आला. नवरा मुलगा कर्जबाजारी असल्याचे स्पष्ट झाल्यामुळे बैठकीतील खेळीमेळीचे वातावरण गंभीर झाले. सर्व गोष्टी चांगल्या असला तरी मुलगा आर्थिकदृष्ट्या सक्षम नसेल तर आपली मुलगी त्याला का द्यावी असा विचार मामाने मांडला. या सर्व प्रकारानंतर त्या मुलाचा विवाह मोडलेला आहे. वेळेप्रसंगी खराब सिबिल स्कोअरचे कारण देत बँक संबंधित ग्राहकाला अर्ज कर्ज नाकारू शकते. मात्र या सिबिलमुळे एखादा विवाह मोडला जाण्याचा प्रकार विरळाच म्हणावा लागेल. मूर्तिजापूर शहरात ही घटना घडलेली आहे. आता हे योग्य आहे की अयोग्य ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवू शकता. सध्या या घटनेची चर्चा सर्वत्र आहे.